नमस्कार. आज महाविकास आघाडीच्या वतीने उद्या संपूर्ण महाराष्ट्रभर जे बंद ठेवण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्ताने आंबेगाव तालुक्यामध्ये देखील हा बंद पाळण्यात यावा म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीमधील सर्व घटक पक्ष, त्यामध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते राजारामजी बाणखेले आहेत, कामगार नेते ॲडव्होकेट बाळासाहेब बाणखेले आहेत, त्याचप्रमाणे अध्यक्ष धोंडीभाऊजी भोर, महिला अध्यक्ष पूजाताई वळसे पाटील, थोरातताई, त्याचप्रमाणे सदानंदजी शेवाळे, तसेच दादाभाऊ शेठ थोरात, गणेशराव यादव आणि अन्य सर्व पदाधिकारी तीनही पक्षांचे उपस्थित झालेले आहेत. की आपणा सर्वांना माहिती आहे की गेले आठवडाभर तेरा तारखेपासून बदलापूर येथे जे लहान अन्य ठिकाणी देखील अनेक लहान लहान मुलींना, महिलांवरती अत्याचार झाले आणि राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आहे तर त्यांनी त्वरित याच्यावरती दोषींवरती कार्यवाही करावी. तसेच ही जे महिलांवरती होणारे अत्याचार आहेत हे थांबले पाहिजेत. नराधमांना जे दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि सरकार याच्यात कुठंतरी अपयशी ठरतंय की एका बाजूला लाडकी बहीणचा गावगावा करायचा आणि त्याकरता योजना डिक्लेअर करायची आणि कार्यक्रम घेत असतानाच हे जे काही पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज महिला या भयभीत झालेल्या आहेत तर त्यांना चांगल्या प्रकारचं संरक्षण मिळालं पाहिजे. या ज्या काही दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत तर यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं राज्यामध्ये हा बंद उद्या कडकडीत पाळण्याचं ठरलेलं आहे आणि त्या निमित्ताने आपापल्या भावना काय आहेत या समाजापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि आपण सर्वांनी की याच्यात पक्षीय राजकारण न आणता की जे पद्धतीनं बदलापूरमध्ये देखील रेल्वे स्टेशनवरती सर्व लोकांनी एकत्रित येऊन जे आंदोलन केलं तशाच प्रकारे यांना कठोरात कठोर फाशीची शिक्षा दोषींवरती झाली पाहिजे. यासाठी आपल्याला उद्या हा लढा द्यायचा आहे आणि त्यानिमित्ताने आपण सर्वजण उपस्थित झालो आहोत. तर यानंतर देखील या बंदच्या संदर्भात झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये हे तीनही मान्यवर पूजाताई वळसे पाटील आहेत, कामगार नेते बाळासाहेब बाणखेले आहेत, राजाभाऊ बाणखेले आहेत, हे देखील सर्वांना आव्हान करणार आहेत. की पुन्हा एकदा आपण सर्वांना आव्हान करतो की उद्या आंबेगाव तालुक्यातील आणि तसेच परिसरातील सर्वांनी उद्या अत्यावश्यक सेवा सोडून बाकी सर्वांनी या बंदमध्ये सहभागी व्हावं अशी आपण नम्र विनंती करतो.